स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी 18 फेब्रुवारी 2025 दिनविशेष आणि चालू घडामोडी. 18 फेब्रुवारी 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1965, गांबिया देशाला इंग्लंडकडून स्वातंत्र्य मिळाले. 1979, सहारा वाळवंटाच्या दक्षिण अल्जिरियातील भागात बर्फ पडला. सहारा वाळवंटात बर्फ पडण्याची ही एकमेव नोंद आहे. 1998, ज्येष्ठ गांधीवादी नेते, माजी केंद्रीय मंत्री व महाराष्ट्राचे माजी राज्यपाल सी. सुब्रमण्यन यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर. 2001, संगीतकार व गायक भूपेन हजारिका यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेशकर पुरस्कार प्रदान. जन्मदिवस. 1486, योगी चैतन्य महाप्रभू, मृत्यू 15 जून 1534. 1745, बॅटरीचा शोध लावणारे इटालियन भौतिकशास्त्रज्ञ अलासांद्रो वोल्टा, मृत्यू 5 मार्च 1827. 1823, पत्रकार, समाजसुधारक व इतिहासकार रावबहादूर गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी, मृत्यू 9 ऑक्टोबर 1892. 1836, स्वामी विवेकानंदांचे गुरु रामकृष्ण परमहंस, मृत्यू 16 ऑगस्ट 1886. 1871, देशभक्त आणि कायदेमंडळाचे पहिले भारतीय अध्यक्ष बॅरिस्टर विठ्ठलभाई पटेल, मृत्यू 22 ऑक्टोबर 1933. 1883, क्रांतीवीर मदनलाल धिंगरा, मृत्यू 17 ऑगस्ट 1909. 1898, फेरारी रेस कार निर्माते आणि ड्रायव्हर एन्झो फेरारी, मृत्यू 14 ऑगस्ट 1988. 1911, ऐतिहासिक कादंबरीकार कॅप्टन वासुदेव श्रीपाद बेलवलकर, मृत्यू 29 जून 2000. 1914, उर्दू शायर व गीतकार जान निसार अख्तर, मृत्यू 19 ऑगस्ट 1976. 1926, अभिनेत्री नलिनी जयवंत, मृत्यू 20 डिसेंबर 2010. 1927, संगीतकार खयाम. 1933, अभिनेत्री नवाब बानू उर्फ निम्मी. 259, चीनचे पहिले सम्राट किन शी हुआंग, मृत्यू 10 सप्टेंबर इसवी सन पूर्व 210. 1931, नोबेल व पुलित्झर पुरस्कार विजेते अमेरिकन लेखक टोनी मॉरिसन, मृत्यू 5 ऑगस्ट 2019. 1922, ग्रेनेडाचे पहिले पंतप्रधान एरिक गेयरी, मृत्यू 23 ऑगस्ट 1997. मृत्युदिवस. 1294, मंगोल सम्राट कुबलाई खान, जन्म 23 सप्टेंबर 1215. 1405, मंगोल सरदार तैमूरलंग, जन्म 9 एप्रिल 1336, 1564. इटालियन शिल्पकार आणि चित्रकार मायकेल अंजेलो, जन्म 6 मार्च 1475.
1967, अणुबॉम्बचे जनक जे रॉबर्ट ओपेनहायमर, जन्म 22 एप्रिल 1904. 1992, चित्रकार नारायण श्रीधर बेंद्रे, जन्म 21 ऑगस्ट 1910. 1994, कथ्थक नर्तक व नृत्यदिग्दर्शक प. गोपीकृष्ण, जन्म 22 ऑगस्ट 1935. 2023, भारतीय अभिनेते तारका रत्न, जन्म 22 फेब्रुवारी 1983. 2015, अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते डी रामनाडू, जन्म 6 जून 1936. 1964, कॅनेडियन उद्योगपती जोसेफ आर्मंड बॉम्बार्डियर, बॉम्बार्डियर इंकचे संस्थापक, जन्म 16 एप्रिल 1907. विशेष दिवस. 1. अंतराळ संशोधन दिन, प्लुटो डिस्कव्हरी डे. 1930मध्ये क्लाइड टॉम्बॉग यांनी प्लुटो ग्रहाचा शोध लावला. 2. आंतरराष्ट्रीय बॅटरी दिवस, इंटरनॅशनल बॅटरी डे, बॅटरीचे जनक अलासांद्रो वोल्टा यांच्या जन्मदिनानिमित्त. MPSC combine गट ब व क पूर्व परीक्षा 2025 बॅच, फक्त 99 रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. 18 फेब्रुवारी 2025 चालू घडामोडी. 1. IPL 2025चे आयोजन. कालावधी मार्च 22 ते 25 मे 2025. 2. नवीन स्मार्ट सिटी. स्थान वसईजवळ. संदर्भ जपानच्या माकुहारी शहराच्या धर्तीवर. 3. भारतातील पहिली रोड ट्रेन. स्थान नागपूर. हिरवा झेंडा दाखवणारे नितीन गडकरी. 4. जागतिक टेनिसपटूवरील बंदी. यानिक सिन्नर, इटली वर जागतिक उत्तेजक द्रव प्रतिबंधक संस्थेची बंदी. 5. 19वे मराठी विद्रोही साहित्य संमेलन. ठिकाण छत्रपती संभाजीनगर. 6. ब्रिक्स 2025 परिषद. ठिकाण ब्राझील. 7. आयकर विधेयक 2025. संसदीय समिती, 31 सदस्यीय, अध्यक्ष बैजयंत जय पांडा. 8. 71वी राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा. ठिकाण हरियाणा. 9. पश्चिम बंगाल सरकारची नवीन योजना, नदी बंधन योजना. 10. आशियातील सर्वात श्रीमंत कुटुंब अंबानी परिवार, ब्लूमबर्ग रँकिंग 2025 नुसार. 11. India gas market report outlook 2030. संस्था IEA. 12. चौथा No Money for Terror Conference. ठिकाण जर्मनी. भारताचे प्रतिनिधित्व नित्यानंद राय.
13. आर्ट ऑफ लिव्हिंग आंतरराष्ट्रीय महिला संमेलन. ठिकाण बंगळुरू. उद्घाटन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. 14. नवव्या आशियाई शीतकालीन स्पर्धा 2025, पहिले स्थान चीन. 15. आदि महोत्सव 2025, ठिकाण नवी दिल्ली. 16. आयुष्मान भारत वय वंदन योजना. ठिकाण पांडिचेरी. 17. 24वा दिव्य कला महोत्सव, ठिकाण जम्मू. 18. आठवा हिंदी महासागर संमेलन 2025, ठिकाण ओमान. 19. पंचायती राज मंत्रालयाचा अहवाल. अहवाल
Status of Devolution to Panchayats in States, an Indicative Evidence-Based Ranking.
उद्दिष्ट भारतातील पंचायती राज संस्थांच्या सक्षमीकरणाचा आढावा. 20. इस्रो तंत्रज्ञान हस्तांतरण संस्था इनस्पेस, संख्या 166 तंत्रज्ञान. 21. चाबहार बंदर व USA राष्ट्रीय सुरक्षा धोरण. चिंता भारताच्या भू, सामरिक व आर्थिक हितसंबंधांवर प्रभाव. RBI हस्तक्षेप, न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक. कारण निधी गैरवापर. उपाय प्रशासकाची नियुक्ती व निर्बंध. 23.
आर्टिफिशियल सेल्स तंत्रज्ञान, DNA नॅनोराफ्ट्स लाभ,
तंत्रज्ञान, औषध, बायोसेन्सर आणि कृत्रिम जीवन संशोधनात प्रगती. 24. 38वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा 2025, ठिकाण हल्द्वानी, उत्तराखंड. 39वी राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, मेघालय, 2026. पोलीस भरती 2025 बॅच फक्त 99 रु. बॅच खरेदी करण्यासाठी 9359554964 या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.